नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. शनिवारी येणारी अमावस्या ही शनीश्वरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मात शनी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी शनीची विधिपूर्वक पूजा केली जाते. त्याचप्रमाणे शनी अमावस्येच्या दिवशी जप तप पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. अशा वेळी जर तुम्ही मिठाचे काही खास उपाय करून शनी अमावस्यापासून सुटका मिळवू शकता. हे उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहत असते. तर हे उपाय कोणते आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपल्या स्वयंपाकघरातील मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानले जाते. या ग्रहांचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी शास्त्रात काही मिठाचे उपाय सांगितलेले आहेत. त्यानुसार आर्थिक टंचाई दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही आर्थिक संकटांनी त्रस्त असाल तर तुम्ही आजच्या दिवशी पाण्यात थोडेसे मीठ घालून त्याने घर पुसावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचबरोबर घरात लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. त्याचप्रमाणे काचेच्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी आणि मीठ मिसळा. शनी अमावस्येच्या दिवशी काचेच्या ग्लासात थोडंसं पाणी घ्या आणि त्यात मीठ मिसळा. त्यानंतर हे मिश्रण घराच्या नैऋत्य किंवा पश्चिम दिशेला ठेवा. या मिश्रणाजवळ लाल रंगाचा बल्ब लावा. हे पाणी संपल्यानंतर त्यात पुन्हा पाणी भरा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात पैशाची कमतरता भासणार नाही. शनिवारी मिठाचे गोळे बनवून माशांना खाऊ घाला. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. शनी अमावस्येला पितरांना जल अर्पण केल्यानंतर दान करा. त्याचप्रमाणे शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे भगवान शंकराला काळी मिरी अर्पण केल्याने शत्रू पराभूत होतात. त्याचप्रमाणे रोग समाप्त होतो, कलह समाप्त होतो. भगवान शिवाला काळी मिरी वाहिल्याने शिव प्रसन्न होतात. आपण मातीचे शिवलिंग जेव्हा बनवू त्यामध्ये काळी मिरी वाटून त्या शिवलिंगाच्या मातीत मिक्स करून त्याचे शिवलिंग बनवले तर आपोआपच त्याचा खूप मोठा प्रभाव होत असतो. भगवान शंकराच्या शिवलिंगावर काळी मिरी अर्पण केल्याने आपल्यावरती बाहेरील कोणतीही बाधा राहत नाही. काळी मिरी ही खूप प्रभावशाली आहे. त्यामुळे शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा मिरीचा प्रभावी उपाय करू शकता. सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर आपण पाच, सात किंवा एकवीस काळी मिरी घेऊन महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून भगवान शंकराला काळी मिरी ही खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी काळ्या मिरीचा हा प्रभावशाली उपाय करू शकता. घरात सुख शांतीसाठी, कलहासाठी, घरातील भांडणे समाप्त करण्यासाठी भगवान भोलेनाथाच्या शिवलिंगावर ओम नमः शिवाय हा मंत्र बोलून एकवीस काळी मिरी अर्पण करावी. यामुळे घरात खूप आनंद येईल. त्याचप्रमाणे आपल्या घरात शांती नसेल, कलह होत असतील, घरात जराशा गोष्टीवरून वादावादी होत असेल तर थोडेसे काळे तीळ आणि त्यात एक काळी मिरी आणि सात लवंग या वस्तू हातात ठेवून आपले गोत्र बोलून आपल्या दरवाजातून बाहेर जाऊन कोणत्याही भगवान शंकराच्या मंदिरात समर्पित कराव्यात. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल, त्याचप्रमाणे क्लेश दूर होतील आणि आपापसात प्रेम वाढेल. काळी मिरीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते, त्यामुळे एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी निघाला असेल तर आपले काम पूर्ण होण्याच्या दृष्टीने मनात काहीही शंका असेल तर घराच्या मुख्य दरवाजात पाच सहा काळी मिरी ठेवा आणि निघताना त्याच्यावर पाय टेकून पुढे जा. काम करून घरी आल्यावर ते मिरे पुडीत बांधून आडवाटेच्या झाडापाशी टाकून द्या. तसे केल्याने कामातील अडथळे दूर होतात. ज्या लोकांना शनीपासून त्रास होत असेल किंवा ज्यांच्या कुंडलीत शनी दोष आहेत किंवा ज्यांना साडेसातीचा त्रास आहे त्यांनी यथाशक्ती आर्थिक दान आणि काळी मिरीचे पाकिट एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावी किंवा शनी मंदिरात ठेवावे. असे केल्याने कुंडलीतील शनी दोष निघून जातो. एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीने अमावस्येला रात्री दहा किंवा बारा मिरी छोट्याशा पुडीत बांधून दक्षिण दिशेला फेकावे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्या दिशेने संकट संपुष्टात यावे यासाठी हा उपाय केला जातो. त्याचबरोबर मनशांतीसाठी रोज ओंकाराचा जप करावा. आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी एका पुडीत काळी मिरीचे दाणे बांधून ती पुडी पूजा करताना देवासमोर ठेवा आणि पूजा झाली की लक्ष्मी मातेला शरण जावे आणि आपली आर्थिक अडचण सांगावी. नंतर ती पुडी आपल्या तिजोरीत ठेवावी. आपल्या तिजोरीत काही काळ ठेवल्याने फरक दिसू लागेल आणि आपल्या जीवनातील ज्या काही आर्थिक समस्या असतील, काही अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.